चला आज बनवूयात अगदी आप्पे पॅनमध्ये sabudana Vada. हो, तेलात न तळता, सॅलो फ्राय न करता आप्यांप्रमाणे भाजून आज आपण मस्त असा कुरकुरीत, चमचमीत, दिसायला सुबक, सुंदर, पाहता क्षणी खावासा वाटेल असा sabudana Vada, तोही अगदी कमी तेलामध्ये. उपवास स्पेशल रेसिपी मी शेअर करत आहे. नवरात्राचे नऊ दिवस तुम्हाला कसे जात आहेत? नवरात्राच्या सर्वात पहिले सर्वप्रथम सर्व मंडळींना खूप साऱ्या शुभेच्छा. देवी माता सर्वांच्या सदिच्छा पूर्ण करो. तर चला आपण आपली रेसिपी सुरू करूया. तर इथे आपल्याला लागणार आहे sabudana. मी sabudana आधी रात्रीलाच भिजवून ठेवला होता, म्हणजे सकाळी मला हा बनवायचे होते. तर इथे sabudana बघू शकता काय मस्त इथे भिजलेला आहे, परफेक्ट. तर चला आता आपण sabudana Vada बनवायला घेऊयात. तर याला आपल्याला एखाद्या कटोऱ्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे, बघू शकता. तर चला आता पुढचं साहित्य याच्यामध्ये घालूयात, जे आहे शेंगदाण्याचं कूट. तर इथे शेंगदाण्याचं कूट तुम्ही आधी बनवून भरणीत भरून ठेवून द्या. फ्रीजमध्ये ठेवलं तर महिना दोन महिने खराब होत नसते, कारण नवरात्राचे नऊ दिवस प्रत्येकाच्या घरी कोणातरी एखाद्या सदस्याला तरी उपवास असतोच. मग उपवासाची रेसिपी म्हटली की sabudana सोबतच शेंगदाण्याचं कूट हे आलंच. मग शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवा. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्या. साल जर काढायचे असेल तर काढा, नाहीतर मिक्सरला त्याची पावडर बनवून एखाद्या भरणीमध्ये ठेवून द्या. ती आपण याच्यामध्ये चार ते पाच चमचे घातलेली आहे. उकडलेला आलू घालतोय, किसून घाला, हाताने मॅश करून घाला, कसाही घातला तरी चालेल, पण किसून जर घातला तर आपल्या वड्यांना बाइंडिंग छान येते, वड्यांचं टेक्स्चर चांगलं येतं. तर इथे मी आलू किसून घालत आहे. तर इथे मी दोन उकडलेल्या आलूंचा वापर केला आहे, बघू शकता तुम्ही. हिरव्या मिरच्या घालायच्या, मस्त आवडीनुसार घालू शकता. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. थोडंसं लाल तिखट घालायचं आपल्याला. याच्यामध्ये जास्त कुठलेच इन्ग्रेडियंट जात नाहीत, कारण उपवासाचा पदार्थ आहे. उपवासामध्ये जर तुम्ही जिरं वगैरे खात असाल तर जिऱ्याची पूड घातली तरी चालेल, भाजलेल्या जिऱ्याची पूड. आता लाल तिखट इथे छान मी एक दीड चमचा घातलाय. चांगले चमचमीत मला इथे वडे बनवायचे आहेत, म्हणून हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केला आणि रंगसुद्धा सुं-, सुंदर येतो बघा लाल तिखटाने, म्हणून लाल तिखटसुद्धा घातलं. तिखट आणि मीठ आपण आपल्या चवीनुसार थोडंसं ॲडजस्ट करा. तर आता छान असं हाताने आपण सगळं एकत्र करून घेऊयात. याच्यामध्ये पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही, कारण sabudana भिजलेला आहे, सोबतच आलूसुद्धा उकडलेला आहे, त्यापुढे याला छान अशी बाइंडिंग येते. हाताने जर व्यवस्थित मॅश करायचं, चमच्याने वगैरे मॅश करत बसायचं नाही, कारण हे सगळ्याला आपल्याला एकसंधपणा, एकजीवपणा आणायचा आहे, म्हणून तो हातानेच व्यवस्थित येईल. हात स्वच्छ धुवून घ्या, नंतर सगळं बनवा, बघू शकता व्यवस्थित. आता याचा आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात लाडवाप्रमाणे, कारण आपल्याला हे आप्पे पॅनमध्ये बनवायचं आहे. आता इथे तुम्ही हे वडे जर डीप फ्राय करणार असाल तर इथेच हे तुम्ही डीप फ्राय करू शकता. त्यांना थोडंसं चपटा आकार द्या जसा वड्यांना असतो, आणि कडकडीत छान असं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये डीप फ्राय करा.
पण आपल्याला तळलेलं खायचं नाही आहे, कमी तेलाचा वापर करून वडा बनवायचा आहे, तर ही रेसिपी ट्राय करा. इथे व्यवस्थित आपण जेवढे आपल्या सध्या नाश्त्याला किंवा फराळाला बनवायचे आहेत तेवढे आपण इथे बनवून घेऊयात. बाकीचं सारण झाकण ठेवून द्यायचं. तर हे जो जेव्हा तुम्हाला गरम गरम खायचं आहे तेव्हा तुम्ही बनवू शकता. अगदी एक दोन मिनिटात बनतात बघा, जास्त वेळ लागत नाही. आप्पे पॅनमध्ये अगदी थोडं थोडं तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये आपले हे साबुदाण्याचे वडे छान असे आपण गोल गोल करून ठेवले ते घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. आप्पे पॅन सुरुवातीला व्यवस्थित गरम करून घेतलं होतं आणि आता आपण हे छान असं झाकण ठेवून सर्व आप्पे इथे भाजून घेऊयात. तर इथे झाकण ठेवायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लो टू मीडियम राहील, बघू शकता. मध्ये मध्ये असं फिरवून घ्यायचं, म्हणजे काय होते, हे जे मधातले असतात ना हे लवकर होतात, साईडचे व्हायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मधातले आधी फिरून घ्यायचे, नंतर थोडे थोडे साईडने फिरून घ्यायचे. असे उलटे पलट करून आपण याला व्यवस्थित असं भाजून घेऊयात. इथे मी सगळेच असे पलटून घेतले. परत एकदा झाकण ठेवूयात आणि खालची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जेमतेम एक दीड मिनटं झाले की आपण हे असे पलटून घ्यायचं. संपूर्ण रेसिपीमध्ये गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, अजिबातही हाय करायचं नाही, कारण आपल्याला याला आतपर्यंत शिजवायचं असतं. रंग बघू शकता अप्रतिम आलेला आहे, खूप छान. आणि कमीत कमी तेल, आपण अजिबातही जास्त तेल याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. हे वडे जर तुम्ही डीप फ्राय कराल तर डीप फ्राय केल्याने तेल जास्त जातं कितीही म्हटलं तरी. मग असा बनवा साबुदाण्याचा वडा आणि त्यासोबत बनवा मस्त अशी चटणी, म्हणजे वडा खायला आणखीनच चांगला लागेल. ही वडे तुम्ही चटणीसोबत किंवा हिरव्या मिरचीसोबत सुद्धा खाऊ शकता. चटणी बनवायला इथे आपण शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सारख्याच प्रमाणात घ्या किंवा मग खोबऱ्याचा किस जास्त घालायचा असेल तर जास्त घाला, शेंगदाण्याचं कूट जास्त घालायचं तर जास्त घाला, ॲडजस्ट करू शकता. हिरवी मिरची घालायचं, एक चमचा साखर घातलेली आहे, मीठ घालूयात चवीनुसार. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही घालू शकता, दही खात असाल तर दही घालू शकता, नाहीतर सरळ पाणी घालायचं आणि चटणी अशी छान मिक्सरला वाटून घ्यायची. ही चटणी आपण बऱ्याचशा पदार्थासोबत खाऊ शकतो. उपवास स्पेशल चटणी आहे, जसं उपवासाचा डोसा वगैरे बनवला त्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर याप्रमाणे चटणी बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्या, पाच सहा दिवस आरामात चालेल. वड्यांसोबत तर अप्रतिम लागेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर नमस्कार.